दिंडो भिंडो सगळा कडे इला आता दुदुरली फुदुरली.
हो, मगासपासून नाचतंय त्याका माका दिल्यास काय तुम्ही तर.
कळशी आणि मी पण नऊवारी साडी नेसली आहे.
अगं अगं नाही, काय झालं सासूबाई? माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास, काय केल्या?
Hello guys, good morning and welcome back to our channel. Harshada Divesh कुठे? <laughs> Harshada Divesh vlog. आणि आज आहे आपला बाप्पाचा दिवस पाचवा. आज आपल्याकडे गौरी पूजन आहे, तर आम्ही आता गौरी आणायला जाणार आहे थोड्या वेळाने. त्यासाठी सगळ्या अजून कोण लेडीज आलेले नाही आहेत. सगळे घरातले कामं करून यावे लागतात बायकांना. नसतं ना असं उठलं खाल्लं झालं विषय संपला, जाऊ दे. सो बघू, तुम्हाला दाखवू आता इकडचा. तुम्ही लास्ट इयरचा माझा व्लॉग बघितला असेल तर तुम्ही चिपळूणच्या मी आम्ही जे गौरी आणलेली ती जे पूजन केलं ते तुम्हाला आम्ही सगळं दाखवलेलं होतं लास्ट इयर. आता ह्या वर्षी बघू इकडे कसं असतं ते, मला त्याची एवढी आयडिया नाही आहे. सो मला पण कळेल आता, माझ्यासाठी पण नवीन आहे. तर बघूया, तुम्हाला पण दाखवेन की कसं कसं करतात पूजा वगैरे, कशी गौरी आणतात ते सगळं. सो स्टे ट्यून गाईज.
येत वकडे गडग्याक लागला असा रान हय गाडग्याचो माझे
हा,
माका भीती वाटता. आता थोडा वेळ ओढून टाकलं.
कसली भीती?
सगळा नेऊन थंय टाकता ना आम्ही. दिंडो भिंडो सगळा कडे इला आता. तर दुदुरली फुदुरली गडग्याक लकाटली. कडून त्यापासून तकडे ना काठी घेऊन दपटून टाकलेलं, पुन्हा वाढला फिरायचं त्यात.
दिसतच नाही काय हातात
ओवशाचं सामान आणायला गेलेले बाबा
बाजूक पाय देऊ नको असे कोणाचे.
हा
मार्केटला,
हा,
काय असाच काय तुम्ही?
घेऊन आले.
घराकडे डोळ्यान मार्ग नाही जरा दिसत नाही. सामान आलंय तुझं. घराकडेच असते पण.
गौरी आणून जायच्या आधी इलो तो बरा झाला कणकवलीसून घेऊन.
आज कसा काय काम ना?
माहेरचो होतो, माहेरचो पाठवलंय.
आज तुम आज तुमचाच काम.
माहेरचो दोष असतात.
बाबा गे बाई.
ताट गरम होणार ताट.
खाली लावतो तो.
चला पाय पडा.
झालं झालं, चल पाय पाया पडलो, चला.
चला आगे बढा, आगे बढा. हो झाला पाऊस आता तो पण दिवस आता लावलं नाही ना, आता थंय नमस्कार करतो.
हे पाणी थोडं नैवेद्य.
उद्या वंशा वक्ता तरी बेगीन आवरा.
उद्या बघ फक्त पाच वाजता.
पोरा उजवाडा नाही तरी.
काय पोरा आतापासून तयारीक लागा.
ये हर्षल, तू पाय पडायला जा, मी तुझं करते.
चालेल.
नाही जो- नाही जोडी होती बाई.
त्यांना तरी घ्या, बाकीच्यांना नाही करायचंय तर.
कलकलतीच. हे वाजव रे, वाजव नको.
हे ये, को- कोण आहे त्या नवीन सगळ्यांनी या. कोण गो? अरे तू राहिली. ये तू पण ये, दे इकडं मोबाईल, दे इकडे.
जोरात.
चड्डी वर करे. हो मगासपासून नाचताय त्याला काय तुम्ही? हा बाकीच्यांनी नाही बघितलं.
बच्च्याने बघितलेलं का? आम्हीच बघलो.
काय झालं तेवढंच पैसे एवढ्या पैसे असतात ना तेवढे ऑर्डर पूर्ण करतात.
डुम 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 डुम.
आम्ही
हा, काय नको तुमच्या आता पैसे.
मग वाजवतच नाही यश.
मूड नाही आमचा.
मूड नाही तुझा.
इथे कोण लाडू नाही देतो, घबरावतो.
पाडलं पाडलं.
आता वाजव. यस, चालू होते का बघ ते पाण्यात पडलंय ना, बघ वाजून बघ.
चालू आहे का बघ, नाही तर बंद.
घरात आहे ग. बाबू होता ना.
बघ बघ परत बघ.
चालू आहे का बघ, चालू आहे का बघ.
आवाज येतो ना यार.
वाजून बघ, नाही तर बंद पडणार तुझं.
गाडी किती कितीची गाडी?
वाजून बघ येते का त्याने.
डुम डुम.
नाहीतरी दे.
वाव.
दोन वाजून गेले.
कोल्हापूरच्या गौरी निघाल्या माहेरी, निघाल्या माहेरी, आणि तुझ्या जोडव्याचा नाद येतो या दुहेरी, येतो या दुहेरी. पाऊस पडल गंगा भरल येन भादव्यात, येन भादव्यात. अगरबत्ती मेणबत्ती दिवा जळे छान ग, अगरबत्ती मेणबत्ती दिवा जळे छान ग.
गौराईच्या पूजेला फुलांचा मान ग, गौराईच्या पूजेला फुलांचा मान.
आता गौरी आणल्या आणि गौरी पूजन पण झालेलं आहे. थोडा वेळ आम्ही फुगड्या खेळलो तिकडे गौरीच्या इथे आणि आता आम्ही आलो घरी, कारण की आता खूपच लेट झालं, दोन वाजून गेलेत आणि आता जेवायचं आहे, त्यामुळे आता आम्ही घरी आलोय. मागून द्वेष पण आला लॅपटॉप घेऊन, साहेब काम करत बसलेले वाटतं. चला मग आता जेवून घेऊया. तू बघितला ना आमच्या फुगड्या?
आता व्हिडिओ मध्ये बघणार मी.
हा, बायको फुगडी घालते.
चल,
बघितला नाही ना पोराने, काल बघितला.
काल बघितलं ना.
चला जेवून घेऊया. काय बोलताय? काय बोलत होतात?
वैतेसा काय करतास ना, आता मध्येच टाकून पाऊल यायचं, नाही तर पडत.
हा ओके
ओके वा.
ओके वा, चला जेवून घेऊया.
काय करते का?
अरे बाबा आलेली आठवण आलेली.
रांगोळी रांगोळी काढते, मेहंदी काढते.
रांगोळीसारखीच मेहंदी काढली आहे मस्त इनिशियल्स.
हे बघा माझ्या नवऱ्याचं पहिलं अक्षर डी, इनिशियल. मी दरवेळी आतापर्यंत लग्नानंतर जितक्यांदा रांगोळी काढ, परत तेच बनवले.
छान छान.
लग्नानंतर जितक्यांदा मेहंदी काढली आहे तितक्यांदा मी दिवेशचं नाव हातावर लिहिलं आहे.
मी हे सगळं घेणार आहे.
तू कितीदा लिहिलंस माझं नाव हातावर?
हम्म? मी मेहंदीच नाही काढत ना.
असू दे.
तू लिहितेस ना माझ्या हातावरती तुझं नाव.
हम्म, लिहिणार आता मी, थांब.
ठीक.
दिखना चाहिए, प्यार दिखना चाहिए. असा डार्क झाला पाहिजे हात, असा कडक कडक.
हम्म.
आता मी वेली काढते. <laughs> चक्र आणि फुल झाला, आता इकडे वेली काढणार मी.
Good evening. आता आम्ही निघालोय जरा वरच्या दुकानावरती, अं, थोडासा असा टाइमपास करायला. सो सगळे लहान लहान भाऊ बहीण आणि मी. हर्षू घरी कामं करते, येत नाही बोलते, त्यामुळे मी एकटाच आलो आहे. हे बोलले मला चल चल चल, सो मी पण आलो. बोललो जरा तुम्हाला आमचं गाव दाखवूया.
सो हे मागे दिसते ना, ही माझी पहिली शाळा. म्हणजे मला आठवत पण नव्हतं एवढं खूप, म्हणजे बालवाडीची बालवाडीमध्ये होतो आणि पहिली बालवाडी माझी ही होती, ही वाली शाळा होती आणि अजूनही तशीच आहे, अं, काहीच बदल नाही आहे. ही बघा, मस्तपैकी कपडे वगैरे घेतलेले पप्पांनी आपले अं, जिल्हा परिषदचे व्हाईट आणि खाकी पॅन्ट आणि टापटीप बनवून मस्तपैकी फणी वगैरे मारून आम्हाला मम्मी वगैरे घेऊन यायची इकडे. सो ही माझी पहिली शाळा.
Hello guys, good evening. आणि आज गौरी आल्या आहे, जसं तुम्हाला मी सकाळी सांगितलं, आणि आता मंगळागौर आहे. सो त्याची अजून तयारी झालेली नाही. मी आंबेडा वगैरे बांधून बसली आहे, बट कोण काय अजून बोललं नाही आहे, म्हणजे अजून काय चालू झालेलं नाही आहे. सो let's see कधी येतील आणि बुलावा कब आएगा और कब हम जाएंगे. बाय the way, mehndi दिवेश हजार काढायची राहिली, बघू रात्री जमलं तर काढेन. सो तुम्हाला दाखवतो आता आमच्या इकडची मंगळागौर. तर आम्ही आता रेडी झालो आहे मंगळागौरसाठी. ही कळशी आणि मी पण नऊवारी साडी नेसलेली आहे.
आता संपला ना का ते ना? आता स्टेप बदला. स्टेप बदला.
गोल्डन मॅगी घातली पाहिजे ना.
आता
लाल होता मॅगी घातला.
वाव.
यायला पाहिजे.
काय बाई साधी पंढरपुराचे बांगड्या साजे हो बांगड्या साजे, येता जाताना खाळखुळ वाजे ग खाळखुळ वाजे. आंबा पिकतो रस गळतो, कोकणचा राजा खेळतो.
मैत्रिणी, आम्ही दोघी मैत्रिणी माडीवरी फोटो काढू आम्ही दोघी मैत्रिणी जोडीच्या, हातात बांगड्या तोडीच्या.
नवारी जोडीच्या.
बस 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 बस. माझ्या दारात पापड पापड म्हणजेच नवरो माझ्या पडली
अरे, इकडे इकडे येतात.
चवलांच्या सुना झोंबे गणपतीच्या पाठी पडले गहू, पडले गहू, वाजले नऊ.
पडला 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 पडला.
सांड गो सांड गो मेले यमुक नवरो.
हैं, जोश जोश में ज्यादा हो गया, जोश जोश में ज्यादा हो गया है. झालं सपा.
अगं अगं सुनबाई, माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
काय झालं सासूबाई? काय केल्या?
अगं अगं सासूबाई,
वा, काय बात है.
अगं अगं सुनबाई, माझ्या पाटल्या काय ग केल्यास, काय ग केल्यास?
काय झालं सासूबाई? काय आधी होती माझी आई, तिला दिल्या तिला दिल्या.
अगं अगं सुनबाई, माझा चंद्रहार काय ग केलास, काय ग केलास?
काय म्हणता सासूबाई? आली होती माझी बहीण, तिला मी दिला, तिला मी दिला.
अगं अगं सुनबाई, माझी नथ काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? मी ती ना सासूला दिली, सासूला दिली.
अगं अगं जाऊबाई,
काय म्हणता सासूबाई?
माझा माझा राणीहार काय ग केलास, काय ग केलास?
आली होती माझी बहीण, तिला मी दिला.
पट्टा. अगं अगं जाऊ बाई, काय म्हणता जाऊ बाई? काय म्हणता जाऊ बाई? माझा कंबरपट्टा काय ग केलास, काय ग केलास?
तुझ्याकडे भरपूर दागिने.
आली होती मैत्रीण, तिला दिला, तिला दिला. या या जाऊबाई.
काय म्हणता जाऊबाई?
माझे कानातले काय ग केलेस, काय ग केले?
आली होती माझी बहीण, तिला मी दिले, तिला मी दिले.
हो, आता तुम्ही या. जाऊबाई. अहो, अहो, जाऊबाई. काय म्हणता जाऊबाई? आमचे सोन्याचे दागिने कायम. आले होती माझी बहीण, तिला मी दिले, तिला मी दिले. आता नाव घ्या. पडायचं आम्ही पकडले. अहो ग ग जाऊबाई, मला मला जाऊबाई, माझी पैठणी काय ग केली, काय ग केली? आली होती माझी नणंद.
नाही बस सुचत.
काय गं बाई, नणंदच दिली.
सो आता आमची जस्ट मंगळागौर झाली आणि आम्ही आता घरी चाललोय. साडे अकरा झाले, साडे अकरा नाही पावणे बारा झाले आहेत.
वाजून गेले.
आणि आमचा उद्या ओवसा आहे ना, म्हणजे माझा, तर माझा उपवास चालू होणार आहे, त्यामुळे मी जरा पळते आहे. आणि आजचा व्लॉग आम्ही इथे
माझा पण उपवास आहे का? तुझ्या एकटीचा नाही.
हां सो आजचा व्लॉग आम्ही इथेच एंड करते आणि आता उद्या भेटूया आमच्या ओवशामध्ये. ठीक आहे, पुढचा व्लॉग नक्की बघा.
बाय.
Bye bye.